मानव विकास निर्देशांक human development index H D I हे संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रमाद्वारे United Nations Development Programme U N D P प्रकाशित केले जाणारे एक महत्त्वाचे आंतरराष्ट्रीय साधन आहे. कोणत्याही देशाच्या सामाजिक आणि आर्थिक विकासाची मोजणी करण्यासाठी याचा वापर केला जातो. केवळ आर्थिक वाढीवर उदा जीडीपी लक्ष न देता लोकांचे जीवनमान, शिक्षण आणि आरोग्य यांसारख्या मानवी पैलूंवर हा निर्देशांक भर देतो. मानव विकास निर्देशांक मोजण्याचे तीन प्रमुख निकष. H D I मोजण्यासाठी खालील तीन प्रमुख क्षेत्रांमधील आकडेवारीचा वापर केला जातो. एक. सरासरी आयुर्मान, लाईफ एक्सपेक्टन्सी, जन्मावेळी अपेक्षित आयुर्मान जे आरोग्य सुविधा आणि जीवनमानाची गुणवत्ता दर्शवते. जास्त आयुर्मान म्हणजे चांगल्या आरोग्य सुविधा. दोन. शैक्षणिक स्तर, एज्युकेशनल अटेनमेंट, यात दोन उपनिकष असतात. शालेय शिक्षणाची अपेक्षित वर्षे, लहान मुलांनी त्यांच्या आयुष्यात किती वर्षे शिक्षण घ्यावे अशी अपेक्षा आहे. शालेय शिक्षणाची सरासरी वर्षे, अठरा वर्षांवरील प्रौढ व्यक्तींनी प्रत्यक्षात किती वर्षे शिक्षण घेतले आहे. तीन. दरडोई उत्पन्न, पेर कॅपिटा इन्कम, हे देशाच्या आर्थिक प्रगतीचे आणि नागरिकांच्या सरासरी जीवनमानाचे सूचक आहे. हे क्रयशक्ती समानता, पर्चेसिंग पॉवर पॅरिटी पीपीपीनुसार मोजले जाते, ज्यामुळे विविध देशांच्या चलनांची तुलना करता येते. मानव विकास निर्देशांकाचे महत्त्व. सर्वांगीण विकासाचे सूचक. हा निर्देशांक कोणत्याही देशाची प्रगती मोजण्यासाठी केवळ आर्थिक आकडेवारीवर अवलंबून न राहता आरोग्य आणि शिक्षण यांसारख्या सामाजिक पैलूंनाही विचारात घेतो. धोरण निर्मितीस मदत. यामुळे सरकारला त्यांच्या धोरणांचे परिणाम तपासता येतात आणि ज्या क्षेत्रांमध्ये सुधारणा आवश्यक आहेत ती ओळखता येतात. आंतरराष्ट्रीय तुलना. यामुळे विविध देशांमधील विकासाची तुलना करणे सोपे होते आणि कोणत्या देशाने कोणत्या क्षेत्रात प्रगती केली आहे हे समजण्यास मदत होते. U N D P दरवर्षी मानव विकास अहवाल, ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्ट प्रकाशित करते, ज्यात देशांची एच डी आयनुसार क्रमवारी दिली जाते.